नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी रास जी शांत असते पण पर्वताएवढी सामर्थ्यवान असते. एक अशी रास जी बोलत नाही पण कृतीने जग जिंकते. होय, ती म्हणजे मकर रास. शनीच्या अधिपत्याखाली असलेली ही रास म्हणजे शिस्त, कर्म आणि संयमाचं मूर्तिमंत उदाहरण. मकर राशीचे लोक जीवनात कितीही अडचणी आल्या तरी थांबत नाहीत. त्यांचं ध्येय एकच, वर चढत राहायचं. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ मकर राशीचा स्वभाव, त्यांचे गुण आणि दोष, योग्य जोडीदार आणि प्रेमजीवन, विवाह आणि कौटुंबिक नातेसंबंध, करिअर आणि भाग्योदयाचा काळ, शनी कृपेसाठी उपाय आणि खास टिप्स, मित्र, शत्रू आणि जुळणाऱ्या राशींचं विश्लेषण. मग चला सुरुवात करूया कर्मप्रधान मकर राशीच्या प्रवासाची. मकर राशीचा स्वभाव. मकर राशी म्हणजे माउंटन गोट, पर्वतावर चढणारा बकरा. याचा अर्थ हे लोक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर सातत्याने वर जाण्याचा प्रयत्न करतात. स्वभावाचे प्रमुख पैलू: शांत, स्थिर आणि जबाबदार, व्यवहारिक, वास्तववादी आणि ध्येयवादी, भावनांपेक्षा कृतीला प्राधान्य देणारे, परिपक्व विचारसरणी आणि आत्मसंयम त्यांची ताकद. मकर राशीचे लोक एखाद्या झाडासारखे असतात, बाहेरून कठोर पण मुळं मात्र फार खोल गेलेलं. भावनिक बाजू. हे लोक प्रेमात असले तरी लगेच व्यक्त होत नाहीत. त्यांचं प्रेम कृतीत दिसतं, बोलण्यात नाही. ते नेहमी विचार करतात, कसं वागल्याने समोरच्याचं भलं होईल. उदाहरण, तुमच्या ओळखीचं एखादं मकर रासचं व्यक्तिमत्व नेहमी वेळेत काम करणं, जबाबदारी घेणं आणि लोकांना मदत करणं, पण स्वतःचं मन मात्र शांत ठेवणं, हा त्यांच्या स्वभावाचा मूळ पाया आहे. मकर राशीचे गुण: शिस्तबद्ध आणि ध्येयवादी. त्यांचं प्रत्येक काम नियोजनबद्ध असतं. टाइम, एफर्ट आणि डिसिप्लिन या तीन शब्दांवर ते जगतात. जबाबदार. घरात किंवा ऑफिसमध्ये लोकांना ते विश्वास देतात की जर मकर राशीचा माणूस आहे तर काम नक्की पूर्ण होणार. संयमी आणि दीर्घकालीन विचारवंत. ते छोट्या यशापेक्षा मोठ्या लक्ष्याचं स्वप्न बघतात. हळूहळू पण ठामपणे चढत राहतात. भावनिक स्थिरता. कठीण प्रसंगी हे लोक तुटत नाहीत. त्यांचं मन म्हणजे शनीसारखं संयमी पण न्यायप्रिय. कथानक उदाहरण, एक मकर राशीचा मुलगा अनेक अपयशानंतरही अभ्यास करत राहिला आणि एक दिवस संपूर्ण कुटुंबाचं नाव उजळवलं. हेच त्यांचं खरं सामर्थ्य आहे, कधीही न हार मानणं.
दोष: जास्त गंभीरपणा. कधी कधी हे लोक हसणं विसरतात. त्यांना वाटतं जबाबदारी म्हणजे आयुष्याचं सर्वस्व. भावनांना आत दाबणं. ते दुःख दाखवत नाहीत, पण आतून तुटत असतात. ओव्हरथिंकिंग आणि सेल्फ प्रेशर. ते स्वतःलाच दोष देतात, मी अजून चांगलं करू शकलो असतो. उपाय: थोडं स्वतःसाठी जगा. जीवन केवळ जबाबदारी नाही, आनंदही आहे. कधी कधी विश्रांती घेणं हेही कर्माचाच भाग असतो. मकर राशीचा योग्य जोडीदार आणि प्रेम जीवन. मित्रांनो, प्रेमाच्या दुनियेत मकर राशीचं नाव ऐकलं की लोक म्हणतात, हे लोक खूप गंभीर असतात. पण तुम्हाला ठाऊक आहे का, त्यांच्या या गंभीरतेच्या मागे लपलेलं असतं एक गहिर, निष्ठावान आणि अढळ प्रेम. मकर राशीचा प्रेमाकडे बघण्याचा दृष्टिकोन. मकर राशी म्हणजे शनीची संतती. शनी म्हणजे कर्म, शिस्त आणि जबाबदारी. त्यामुळे मकर राशीचे लोक प्रेमात उतावळे नसतात. ते प्रेमात उडी मारत नाहीत. ते हळूहळू उतरतात, पण कायमचे. हे लोक प्रेमात जाण्यापूर्वी खूप विचार करतात, हा व्यक्ती खरंच माझ्यासोबत दीर्घकाळ राहू शकेल का? त्यांच्यासाठी नातं म्हणजे फक्त भावना नाही, ते आयुष्यभराचं वचन असतं. मकर राशी प्रेम कसं व्यक्त करतात? मकर राशीचे लोक गोड बोलण्यात कमी असतात, पण त्यांच्या कृतीतून प्रेम दिसतं. ते तुमच्यासाठी वेळ काढतील, काळजी करतील, तुमच्या जबाबदाऱ्या आपल्या खांद्यावर घेतील. उदाहरण, जर एखादा मकर राशीचा पुरुष प्रेमात असेल तर तो रोज I love you म्हणणार नाही, पण तो रोज तुमचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी काहीतरी करत राहील. स्त्री मकर राशी ही अशीच असते. ती आपल्या जोडीदारासाठी प्रोत्साहन देणारी शक्ती असते. ती म्हणत नाही, पण माझा विश्वास तुझ्यावर आहे, हे तिचं मौन सांगत असतं. मकर राशीचा जोडीदार कोणत्या राशीत शोधावा? मकर राशीला हवी असते एक अशी व्यक्ती जी त्यांच्या शांततेला समजेल, त्यांच्या मेहनतीचा आदर करेल आणि त्यांच्या संयमी स्वभावाला प्रतिसाद देईल. वृषभ राशी. दोघेही पृथ्वी तत्वाचे, स्थिर, व्यवहारिक आणि विश्वासू. ही जोडी म्हणजे हळूहळू वाढणारं पण कधी न तुटणारं प्रेम. वृषभ राशी मकर राशीच्या मेहनतीला प्रेमाने दिशा देते. कन्या राशी. दोघेही जबाबदार आणि परिपक्व विचाराचे. कन्या राशी मकर राशीला भावनिक समतोल देऊ शकते. हे नातं एकमेकांवरचा आदर आणि समजुतीवर उभं राहतं. मीन राशी. भावनांनी समृद्ध मीन राशी मकराच्या शांततेत प्रेमाचा रंग भरणारी असते. ती मकराला दाखवते की जीवन केवळ जबाबदारी नाही, त्यात थोडं स्वप्नही आहे.
ज्या राशींबरोबर मतभेद संभवतात. मेष राशी. मेष राशी उतावीळ आणि वेगवान असते, तर मकर राशी शांत आणि नियोजनबद्ध. दोघांमध्ये टक्कर होऊ शकते, कारण विचारसरणी वेगळी आहे. सिंह राशी. दोघांनाही नेतृत्व हवं असतं, पण एकालाही झुकायचं नसतं. त्यामुळे प्रेमापेक्षा अहंकार वरचढ होऊ शकतो. मिथुन राशी. मिथुन राशीचा बदलता स्वभाव मकर राशीला अस्वस्थ करतो. मकर राशीला स्थैर्य हवं असतं, जे मिथुनांकडे कमी असतं. प्रेम जीवनातील आव्हानं आणि उपाय. समस्या: मकर राशी भावना व्यक्त करत नाहीत. उपाय: थोडं मोकळं व्हा, समोरच्याला आपली काळजी दिसू द्या. समस्या: ते कामात इतके गुंततात की नातं मागे राहतं. उपाय: आठवड्यातून एक दिवस नो वर्क ओनली US असा ठेवा. प्रेमात बोलणं गरजेचं असतं, पण मकर राशीचं मौनही खूप काही सांगतं, जर समोरचं मन खरं समजून घेणारं असेल तर. प्रेमाचं अंतिम रूप, विवाहात परिवर्तन. मकर राशीचं प्रेम नेहमी शेवटपर्यंत टिकणारं असतं. एकदा नातं बांधलं की ते सहज सोडत नाहीत. त्यांचं प्रेम म्हणजे कर्मप्रधान बंधन. त्यांच्यासाठी विवाह म्हणजे एक पवित्र जबाबदारी. मकर राशीचा विवाह आणि कौटुंबिक जीवन. मकर राशीचा विवाह म्हणजे फक्त दोन लोकांचं नातं नाही, तर दोन कुटुंबांची जबाबदारी, आदर आणि स्थैर्य यांचं मिश्रण आहे. मकर राशीचा विवाहाकडे बघण्याचा दृष्टिकोन. मकर राशीच्या मनात विवाह ही केवळ भावना नसते, तर ती कर्तव्य, जबाबदारी आणि स्थैर्याचा आधारस्तंभ असतो. ते लग्न म्हणजे जीवनाची सुरक्षितता मानतात, जिथे एकमेकांच्या विश्वासावर संपूर्ण आयुष्य उभं राहतं. पुरुष मकर राशीचा विवाह स्वभाव. गंभीर पण जबाबदार नवरा. तो आपल्या पत्नीच्या सुरक्षिततेसाठी झटत राहतो. त्याचं प्रेम शब्दांत कमी पण कृतीत मोठं असतं. तो माय क्वीन असं म्हणत नाही, पण तिच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी काम करतो. वास्तविक उदाहरण. मकर राशीचा पती रोज उशिरा ऑफिसमधून घरी येतो, पण त्याचं कारण असतं, माझ्या कुटुंबाला उत्तम आयुष्य द्यायचं आहे. स्त्री मकर राशीचा विवाह स्वभाव. ती जबाबदार, संवेदनशील आणि गृहसंस्थेचा आधार असते. ती पती आणि मुलांच्या प्रगतीसाठी स्वतःचे स्वप्न मागे ठेवते. ती कुटुंबातील प्रत्येकाची काळजी घेत राहते, पण स्वतःच्या भावना मात्र शांतपणे सांभाळते. तिचं प्रेम. ती रोज विचारत नाही, तू मला प्रेम करतोस का? पण रोज तुमचे कपडे नीट ठेवणं, वेळेवर जेवण देणं, हाच तिचा प्रेमाचा स्वरूप आहे. दोघांचं नातं कसं असतं? मकर राशीच्या दाम्पत्यात संवाद कमी असतो, पण समजूत जास्त. ते मोठ्या गोष्टींवर भांडत नाहीत, ते लहान लहान कृतींनी एकमेकांवर प्रेम दाखवतात. मकर राशीचं नातं म्हणजे शब्दांपेक्षा शांततेत घडणारं, पण कायमचं टिकणारं बंधन.
आव्हान: कधी कधी अति गंभीरता नात्यात अंतर निर्माण करू शकते. भावनांना दाबल्यामुळे गैरसमज वाढतात. उपाय: वेळोवेळी संवाद साधा, भावना व्यक्त करा. जोडीदाराला तू माझ्यासाठी महत्वाची आहेस असं सांगायला संकोच करू नका. कधी कधी काम बाजूला ठेवा आणि फक्त एकत्र वेळ घालवा. कौटुंबिक जीवनात भाग्य. मकर राशीचं भाग्य लग्नानंतर वाढतं. विशेषतः स्त्रियांसाठी विवाहानंतर घर आणि करिअर दोन्ही क्षेत्रात प्रगती दिसते. पुरुष मकर राशीला पत्नीचा पाठिंबा मिळाला की त्याचं भाग्य उघडतं, कारण त्यांचं यश एकत्रित कर्मावर अवलंबून असतं. मकर राशीचं विवाह जीवन म्हणजे शांततेतला विश्वास, कठीण काळातली साथ आणि आयुष्यभराचं निष्ठावान प्रेम. करिअर आणि भाग्योदय. मकर राशीचं जीवन म्हणजे वर्क is worship. त्यांचं भाग्य त्यांच्या कर्मावर अवलंबून असतं. करिअर क्षेत्र: प्रशासन, सरकारी सेवा, मॅनेजमेंट, फायनान्स, अकाउंट्स, अभियांत्रिकी, बांधकाम, कायदा, अध्यापन आणि संशोधन. भाग्योदय. साधारण 30 ते 35 वर्षांच्या दरम्यान शनी कृपा करून मोठा बदल घडवतो. या वयात त्यांना स्थैर्य, आर्थिक यश आणि सन्मान मिळतो. उदाहरण: अनेक मकर राशीचे लोक बालपणात संघर्ष करतात, पण शेवटी मोठ्या उंचीवर पोहोचतात. उपाय आणि टिप्स. शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाचं दान करा. ओम शनैश्चराय नमः हा मंत्र रोज 11 वेळा म्हणा. कामाचं नियोजन ठेवा, पण स्वतःसाठी वेळ द्या. निळ्या रंगाचे कपडे शनिवारी घाला, शनीची कृपा वाढते. मित्र, शत्रू आणि मध्यम राशी. मित्र राशी: वृषभ राशी, कन्या राशी, मीन राशी हे लोक मकर राशीच्या शांततेला समजतात. शत्रू राशी: मेष राशी, सिंह राशी, मिथुन राशी, कारण स्वभावात अधीरता आणि संघर्ष असतो. मध्यम राशी: कर्क राशी, तुला राशी, कधी गोड, कधी तणावपूर्ण नातं. भाग्योदय आणि आध्यात्मिक संदेश. जेव्हा मकर राशीचं मन शांत होतं आणि कर्मावर लक्ष केंद्रित करतं, तेव्हा शनी देवाची कृपा त्यांच्यावर वर्षते. शुभ काळ. शनिवारी नवं कार्य सुरू करावं. माघ आणि फाल्गुन महिना विशेष शुभ. कर्म करा, पण फलाची चिंता करू नका, कारण मकर राशीचं नशीब त्यांच्या प्रयत्नात दडलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही मकर राशीचे असाल तर स्वतःच्या शांततेतही शक्ती शोधा. तुमचा स्वभाव पर्वतासारखा आहे, हळूहळू पण अढळ. कमेंटमध्ये लिहा, तुम्ही मकर राशीचे आहेत का? आणि तुम्हाला ही माहिती कितपत योग्य वाटली? अजून तुम्हाला कुठली माहिती बघायला आवडेल? जर हा video तुम्हाला भावला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.